भंडारा जिल्ह्यात महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाच्या वतीने महिला मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाला पालकमंत्री डॉक्टर विजय गावित हे येणार होते. मात्र काही कारणास्तव ते येऊ न शकल्याने आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी मुख्यमंत्र्यांना मेळाव्यातून जिल्ह्यातील आमदारांना पालकमंत्रीपद द्यावे अशी मागणी केली आहे. त्यामुळे भंडारा विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांना पालकमंत्री पदाचा मोह सुटताना दिसत नाही. या मार्गदर्शन मेळाव्यात भंडारा गोंदिया जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉक्टर परिणय फुके यांनी हजेरी लावत उपस्थित लाडक्या बहिणींना योजनेची माहिती देत सांगितले की ही योजना देशात 6 राज्यात सुरू आहे, त्यामुळे यापुढे देखील तुम्हाला ही योजना हवी असेल तर आम्हाला पुन्हा निवडून द्या, म्हणजे ही योजना सुरू ठेवू, असे माजी मंत्री डॉक्टर परिणय फुके यांनी सांगितले आहे.
इथे मोठ्या संख्येने उपस्थित सर्व भंडारा जिल्ह्यातनं, भंडारा जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातनं आलेल्या सर्व माझ्या आणि आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या सर्व लाडक्या बहिणी, आज या मेळाव्याच्या माध्यमातून निश्चितच ज्या ज्या आपल्या लाडक्या बहिणींना एक मदत म्हणून किंवा ते या त्यांचा स्वाभिमान राखण्याकरता मागच्या या रक्षाबंधनाच्या दिवशीच आपल्या सर्वांच्या खात्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्यातर्फे आपल्या सर्व बहिणींना रक्षाबंधनाची एक भेट देण्यात आली आणि सर्वांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा झाले. की ही योजना 6 राज्यांमध्ये चालू आहे, देशात 6 राज्यांमध्ये चालू आहे. सर्वात प्रथम मध्य प्रदेशमध्ये सुरू झाली. मध्य प्रदेशमध्ये आमचे नेते त्या मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान साहेबांनी योजना सुरू केली आणि 19 मध्ये त्यांनी सुरू केली आणि 2022 मध्ये ज्यावेळेस त्यांचं सरकार गेलं त्यावेळेस ही योजना बंद पडली. त्यानंतर आपल्या सगळ्या बहिणींच्या आशीर्वादाने परत 2 वर्षानंतर ते परत मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी परत ही योजना सुरू केली. मग तुम्हाला सुरू पाहिजे की बंद पाहिजे? सुरू पाहिजे ना. मग काय करायचं आहे तुम्हाला सांगायची गरज आहे काय? तुमचा सर्वांचा आशीर्वाद आमच्यावर असू द्या, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवर असू द्या, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवर असू द्या, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांवर असू द्या आणि आम्ही इथे बसलेला आहे नरेंद्रजी भोंडेकर साहेब असतील त्यांच्यावर असू द्या, माझ्यावर असू द्या आणि आमच्या सर्वांवर असू द्या. करणार ना आशीर्वाद देणार की नाही? देणार की नाही? योजना चालू पाहिजे की नाही पाहिजे?
तर भंडारा विधानसभा क्षेत्रातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष आमदार म्हणून निवडून आलेले आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी शिंदे सरकारला पाठिंबा दिला असताना भंडारा जिल्ह्याला स्थानिक पालकमंत्रीपद मिळेल असे आश्वासन त्यांना देण्यात आले होते. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असताना देखील जिल्ह्याला स्थानिक पालकमंत्रीपद न मिळाल्याने जिल्ह्याचा हवा तसा विकास न होऊ शकल्याचे आमदार भोंडेकर यांनी सांगत पालकमंत्री होण्याची इच्छा पुन्हा एकदा व्यक्त केली आहे.
खूप सारे विषय होते. आज या ठिकाणी काही कारणास्तव पालकमंत्री साहेब येऊ शकले नाही. आमच्याशी त्यांचं बोलणं झाला. मी दरवेळेस सांगत असतो की जिल्ह्याचा पालकमंत्री असायला पाहिजे रे बाबा.
कारण हे असे छोट्या छोट्या गोष्टीसाठी प्रॉब्लेम होते, बरोबर आहे की नाही? तर नक्कीच आता आम्ही पालकमंत्री साहेब नाही आले तरी सांभाळून घेतो, पण भविष्यामध्ये आम्ही शिंदे सरकारना विनंती करून तुम्ही कोणालाही द्या, युतीमध्ये कोणालाही द्या, पण जिल्ह्याचा पालकमंत्री द्या, जेणेकरून आमचे छोटे छोटे खूप सारे आहेत, मग ते पुनर्वसनचे विषय असेल किंवा कुठलाही विषय असेल, पालकमंत्री जर जिल्ह्याचा असला तर जिल्हा अधिकारीच्या माध्यमांना खूप सारे आपल्याला प्रश्न सोडवता येतात, निर्णय घेता येते. म्हणून नक्कीच आपण आमच्या पाठीशी राहा, शासन तुमच्या पाठीशी आहे आणि शासन.
तर या मेळाव्यात महिला बचत गटाच्या महिलांना महिला बाल विकास विभागातर्फे उद्योग उभारण्यासाठी कर्ज देण्यात आले असून यापुढे लाडकी बहीण योजना सुरू ठेवायची असल्यास आम्हाला पुन्हा निवडून द्या असे विधान आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी केले आहे. तर दुसरीकडे त्यांना पालकमंत्री होण्याचा मोह देखील सुटताना दिसत नाही.